पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर पक्ष मजबूत करण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवारांनी सोलापूरचे चार दौरे केले. या काळात अजित पवार गटाचे याकडे दुर्लक्ष झाल्याची चर्चा होती. जिल्हा कार्यकारिणीसाठी या गटाला अखेर मुहूर्त सापडला आहे. लांबणीवर पडलेल्या सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून अजित पवार गट शरद पवारांना तगडी फाईट देण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. राज्यातील सत्ता स्थापना स्थापनेत वाटा मिळून देखील पदाधिकारी निवडी लांबणीवर टाकलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा पदाधिकारी निवडी जाहीर केल्या आहेत. जिल्हा अध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी या निवडी जाहीर केल्या असून मंगळवेढ्यात बारा जणांना या जिल्ह्यात संधी मिळाली आहे. यात सर्वच माजी नगराध्यक्ष व माजी नगरसेवकांचा संधी दिल्याचे दिसून येत आहे. या पदाधिकारीमध्ये प्रत्येक सदस्य म्हणून माजी नगरसेवक प्रवीण खवतडे व अरुण किल्लेदारांना संधी दिली. जिल्हा उपाध्यक्षपदी माजी नगराध्यक्ष पांडुरंग ताड तर खजिनदार म्हणून राजेंद्र हजारे यांची निवड करण्यात आली आहे. सरचिटणीस म्हणून सोमनाथ माळी तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी शंकर माळी व भारत नागणे यांना संधी मिळाली आहे. पंढरपूर विधानसभा अध्यक्षपदी माजी नगरसेवक अजित जगताप तर कार्याध्यक्षपदी शिवबाळा शिवगोंडा पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तालुका अध्यक्षपदी भारत बेंद्रे तर शहराध्यक्षपदी ज्ञानेश्वर भगरे, शहर कार्याध्यक्षपदी माजी नगरसेवक बशीर बागवान यांची वर्णी लागलेली आहे. उपाध्य उपमुख्यमंत्री पवारांच्या गटातून पदाधिकारी निवडी आतापर्यंत रखडल्या होत्या. नव्या पदाधिकारी निवडीबद्दल चलबिचल होत होती. दरम्यान प्रबळ विरोधक असलेले शरद पवारांच्या गटाने तालुक्यात निवडीसह विविध कार्यक्रमातून मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. अजित पवारांच्या गटात मात्र शांतता होती. आता लोकसभा निवडणुका काही दिवसावर आल्या असताना अद्यापही अजित पवार गटाची कोणतीही तयारी नव्हती. परिणामी आगामी निवडणुकीला कसे सामोरे जावे लागणार असा प्रश्न कार्यकर्ते उपस्थित करत होते. यातच जिल्हा अध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या आहेत. दरम्यान शुक्रवारी नगरपालिकेच्या विकास कामावरून भाजप आमदार समाधान आवताडे यांनी याच गटावर अप्रत्यक्षरित्या निशाणा साधला होता. भविष्यात मात्र याच गटाला सोबत घेऊन राजकीय बांधणी करावी लागणार आहे. त्यामुळे झालेल्या निवडी तालुक्यातील राजकीय बांधणीसाठी निर्णायक ठरणार असल्याचे बोलले जात आहे. याशिवाय हा गट महायुतीचा घटक पक्ष म्हणून जवळून घेणार की नाही हे देखील भविष्यात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सोलापूरच्या राजकीय घडामोडींना आता वेग आल्याचे बोलले जात आहे.